सोनीकडे
इथून गेलाय. नमस्कार, जय हरी. आज हर्षी सोनवाडी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी फोन कॉल होता भैयाचा.
सोनवाडी.
आपल्या गावाशेजारीच गाव यांचं. शेताळीवरून चालता चालता फोन पडला होता आणि कॉल केला. आता 2-3 घंटे झाले का? अर्धा तासात फोन काढला. फोन किती किमतीचा आहे? 22,000चा फोन आहे. पण फोन सुरू निघाला. आपलं असंच जर काही काम असेल, पाण्यात पडलेला फोन, पाण्यात पडलेल्या मोटरी किंवा पाण्यात पडलेले मृतदेह, शेततळ्याचे लिकेज, असं काही काम असेल तर तुम्ही नक्कीच आपण ऑक्सिजनच्या सहाय्याने पाण्यात जाऊन सगळे कामं करतो. त्यासाठी आपण तुम्ही 9765955456 या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार, जय हरी.